आपण तोपर्यंत रॅपिड फायरची तुम्ही पटापट आन्सर द्याल, थोडं एक्सप्लेन करून आन्सर दिलं तरी चालेल.
ओके.
तो एकमेकांचा क्रश म्हणजे तन्वीचा क्रश आणि विवेकचा क्रश एकमेकांना सांगायचंय.
सांगायचा का गेस करायचा?
सांगायचंय विवेकचा.
ते याचा मी गेस करू ना.
हो,
हा,
काय सांग.
तुझ्यापासून सुरुवात, म्हणजे विचार.
हा
गेस कर कोण असेल क्रश. पण असं कसं सांगणार, म्हणजे इंडस्ट्रीतलंच सांगायचंय का?
हा, क्रश म्हणजे तुला हिरो
रिअल
असं
हिरोईन कोण आवडते, काय करतोय?
लाईफ असेल तरी चालेल.
तू त्या दिवशी कुठल्या कोणीतरी सांगितलं होतंस मला. हा, हा क्रश आहे म्हणे, क्रश आहे म्हणे, खूप मोठा ऍक्टर होता. रणबीर कपूर.
रणबीर कपूर.
हा, तुला आवडलं.
ओके, बरं, रणबीरचा एखादा आवडता सिनेमा?
पण असं बदलत असतात यार, असं क्रश म्हणजे काय वा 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 वाटणार आहे, बट ते असं बदलत असतात.
हो.
असं आपण एकदा विवेकचं सांगतो. विवेकला कोण आवडते? शिट यार, विवेकला कोण आवडते?
<laughs>
विवेकला कोण आवडते?
काय रे बाबा. <laughs>
विवेकला कोण आवडते?
काय नाही, मी खूप वेळा सांगितलंय मला आलिया भट आवडते, पण असं काही
विवेकने अगदी पटकन आन्सर दिला.
आलिया भट्ट.
नाही आहे.
हा, आलिया भट्ट आवडते विवेकला. आलिया.
<laughs>
हे खरं आहे का पण आन्सर?
हो, नाही नाही, त्याला खरंच त्याला आवडते, आवडते.
हो, खरंच आवडते.
मग आलियाचा एखादा आवडता चित्रपट माहितीये का जो विवेकला आवडतो?
माहिती आहे का ऍक्च्युली आलियाचे आपल्याला ऑलमोस्ट सगळे पिक्चर माहिती आहेत आपल्याला. त्यातला मला गली बॉय तिचा खूप आवडला होता.
राझी पण चांगला आहे.
नाही, ऍक्ट्रेस म्हणून मला आवडलेला जास्त चांगला गली बॉय, गली बॉय.
हा,
ओके, आणि तन्वीला मग रणबीरचा कोणता सिनेमा आवडतो?
असं नाही सांगता येणार मला काय तो ऍक्टर म्हणून खूपच ग्रेट आहे आणि म्हणूनच आवडतो असं नाहीये, बट जस्ट हा गुड लुकिंग आहे, गुड लुकिंग आहे म्हणून.
फक्त क्रश.
तो आता अगदी फेवरेट ऍक्ट्रेस वर बोलला.
ओके, एकमेकांसाठी जर काही राज आणि कावेरीला जर काही रोमॅन्टिक सॉन्ग डेडिकेट करायचं असेल तर ते काय असेल एकमेकांसाठी?
काय एकमेकांसाठी?
राजला जर का कावेरीसाठी एखादं सॉन्ग डेडिकेट करायचं असेल तर कुठलं करशील? आणि मग कावेरीला राजसाठी. राजला मी करू का? साकी साकी
हो,
काय साकी साकी
साकी साकी रे साकी तो.
म्हणजे डेडिकेट काय करशील याच्यात?
हो, कारण तेच गाणं, त्या गाण्यावर वर्षभर राज 2 वर्ष सिरियल मध्ये तो साकी साकीवरच नाचतोय. <laughs> जर तुम्ही मालिका बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल.
म्हणजे हे गाणं आवडतंय की त्यातली अभिनेत्री आवडते?
त्यामुळे मी तेच गाणं. काय?
गाणं आवडतं की अभिनेत्री आवडते?
नाही नाही, गाणं गाणं, कारण आमच्याकडे तेच लावलं जातं.
नाही, काय चाललंय, आमच्याकडे तेच राईट्स असल्यामुळे आम्ही जेव्हा आधी क्लबिंगचे वगैरे सीन्स करायचो तर प्रत्येक सीनला आम्ही पार्टीचे सीन करायचो, त्यासाठी साकी साकी हेच गाणं असायचं.
पार्टी पार्टी
ते चिडवते मला.
साकी साकी.
ओके, सो तन्वी, कावेरीसाठी कोणतं गाणं डेडिकेट करशील?
कावेरीसाठी
पण मी रोमॅन्टिक सॉन्ग सांगितलं होतं, तुम्ही आयटम सॉन्ग सांगितलं.
हो, हिने काहीतरीच केलं आपलं.
हा, मी आठवते.
हा, मी हे करतो आपला ओम शांती ओम वाला, तुमको पाया है तो जैसे खोया हूँ.
हा, मी सांगेन पुरे गाऊन मी सांगेन राजसाठी, स्वप्न चालून आले बघता.
हा. <laughs> हा
अजून अजून होऊन जाऊ देत एक दोन ओळी.
हा, तिचा आवाज छान आहे, गा तू गा.
नाही नाही नाही, माझे होऊन गेले काय
अरे हिचा आवाज खरंच छान आहे. हसता रंग रंग
चांदण्यात. जाऊ दे, आपण हे सगळे पळून जातील लाईव्ह आलेले माणसं.
<laughs>
एक निलेश म्हणून आहे, कमेंट आली आहे निलेशची, एक गरम गरम चहा की प्याली हो, कोई उसको पिलाने वाली हो.
वा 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 वा.
चल.
ओके, सो तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, एकमेकांची आवडती एखादी रोमॅन्टिक मूवी, कारण आज व्हॅलेंटाईन्स डे आहे, सो आपण सगळं रोमॅन्टिक रोमॅन्टिकच विचारतोय.
याची बाजीगर
बाजीगर रोमॅन्टिक मूवी नाहीये.
रोमॅन्टिकच पाहिजे असं आहे.
हा, मग
याची फेवरेट हम आपके है कौन,
दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे हे माझे फेवरेट आहे.
दिलवाले.
तो बरोबर आहे मी आन्सर?
<laughs> हिला काही माहित नाहीये.
काय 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 आता इतकं बदलत असतो ना दरवेळी.
का बदलत असत.
माझी सांग.
हिची आता आलिया भट आणि रणवीर सिंगची फिल्म आली होती, तिचं नाव विसरलोय मी, राणी काय,
रॉकी और रानी
रॉकी और राणी, ही तिची फेवरेट.
ओके
फेवरेट म्हणजे कमर्शियल मूवी आहे.
हा, पण आहे फेवरेट आहे की नाही?
मजा केली मी त्या मूवीला.
हा,
फेवरेट नाही, रोमॅन्टिक फेवरेट मध्ये किती, अरे पण किती येतात त्यामध्ये, बरं जाऊ दे.
मग ती रोमॅन्टिकच आहे.
वन ऑफ the आहे.
ओके. विवेकला पटकन राग येतो अशी गोष्ट आणि तन्वीला पटकन राग येतो अशी गोष्ट.
विवेकला पटकन राग येतो, कोणी त्याच्याशी उर्मटपणे बोललं की तो लगेच चिडतो.
आणि तन्वीला काकू म्हटलं की आता तिला राग येतो. <laughs>
नाही, मला चीड चीड म्हणायची, चीड कशाने येते चीड.
मग असं कधी झालंय
ही
मी ऐकून ऐकून घेते.
सेटवर?
बेसिकली माझा मुद्दा असा की मी ऐकून ऐकून घेते आणि एक लिमिटच्या बाहेर जर गेलं, जास्त वेळा ते झालं की मग माझा एकदम ब्लास्ट होतो, मग मला सहन नाही होत, मग मी ऐकत नाही कोणाचं.
सेटवर कधी झालंय असं की तिसऱ्या माणसाला येऊन भांडणं सोडवावी लागली, असं कधी झालंय?
नाही, कधीच नाही.
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच.
समजूतदार आहात दोघे, जसे राज कावेरी
हो,
हो
आहेत.
नाही, रुसवे फुगवे हे चालूच असतात, कारण आम्ही 13-14 तास तर सेटवरच असतो.
हो.
घरी फक्त आम्ही झोपायला जातो खरं बघायला गेला तर. तर ते रुसवे फुगवे तर आपल्या आयुष्यात सुरूच राहतात, ते नसतील सुरू तर आयुष्य पुढे कसं जाणार आहे, असं तेवढं आहे. पण भांडणं वगैरे असं कधीच नाही.
ओके, आता याच्या अपोजिट प्रश्न आहे. अशी एखादी गोष्ट आली की दोघेही पटकन खुश होतात, म्हणजे विवेक आणि तन्वी, अशी एखादी गोष्ट आली की पटकन खुश होतात.
दोघेही पण खुश होतात.
हो, म्हणजे राग निघून जातो.
पॅकअप लवकर, आज पॅकअप आहे ऐकलं की दोघंही आम्ही खुश.
आणि नाही, पॅकअप पण नाही, पॅकअप तन्वीला असं कळलं की उद्या सुट्टी आहे की ती सगळ्यात जास्त खुश होते.
आज शेवटच्या सीन मध्ये. <laughs>